नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आपल्या चॅनलच्या आणि आपल्याच कोकणातल्या आणखी एका व्हिडिओमध्ये Mi Vishakha म्हणजेच कोकणची लेक तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. मंडळी, आ श्रावण महिना चालू झालाय, तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे. श्रावण महिन्याचा पहिला सण आज आहे. आज नागपंचमी आहे. तुम्हा सगळ्यांना नागपंचमीच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा. ॲज युजल मला काही सुट्टी नाही आहे, पण मी राहीला सांगितलं आहे की जे काही होईल, आपली जी काही परंपरा आहे तर ती तू तुझ्या फोनच्या कॅमेऱ्यात कैद करून ठेव. तर आपण तेच व्हिडिओ इथून पुढे पाहणार आहोत. पण तुमच्याकडे नागपंचमीची काय प्रथा असते, काय परंपरा असते, तर ते मला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ इथून पुढे कंटिन्यू नक्की करा. आज खूप पाऊस आहे आणि घरातून बाहेर पडताना, कामावरून घरी यायला निघताना पाऊस यायलाच पाहिजे, हे एक वैश्विक सत्य आहे.
मंडळी, कुठलाही सण, कुठलाही कार्यक्रम एकत्र येऊन साजरा करण्याची कोकणाची ही फार जुनी परंपरा आहे आणि तीच परंपरा आमच्या वाडीतही दिसून येते. मंडळी, माणूस हा पूर्वीपासूनच निसर्गपूजक आहे. आपल्या भारत देशामध्ये प्रत्येक धर्मात साजरे केले जाणारे सण हे निसर्गाशी सांगड घालायला शिकवतात. ए आय आणि टेक्नॉलॉजीच्या या दुनियेत आपण निसर्गापासून खूप दूर चाललो आहे. आपले हे सण निसर्गाच्या जवळ आणण्यासाठी मदत करतात. इथे सगळेजण मिळून नागपंचमीची पूजा करतायत. या मोठ्या वारुळाला आमच्याकडे भोंबाड असं म्हणतात. याच भोंबाडाची पूजा करतायत, ज्याला नागपंचमी असं म्हणतात. मी तुम्हाला या आधीच्या व्हिडिओमध्ये असं म्हटलं होतं की नागपंचमीच्या दिवशी आमच्याकडे कुठल्याही झाडाला, फुलाला हात लावत नाहीत. तर याचं कारण म्हणजे असं की नागपंचमीचा हा काळ, बेसिकली श्रावण महिन्याचा हा काळ प्राण्यांच्या प्रजननाचा काळ असतो. या काळात समजा आपण जर एखाद्या झाडाला, फुलाला हात लावायला गेलो, तिथे एखादं सापाचं पिल्लू किंवा साप असेल तर त्याला धक्का पोचू नये म्हणून या दिवशी आमच्याकडे झाडांना, फुलांना हात लावला जात नाही, शेतीची कुठलीच कामं केली जात नाहीत. तुमच्याकडे काय परंपरा आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. नाग म्हणा किंवा साप म्हणा, हे शेतकऱ्याचे मित्र मानले जातात. या काळात शेती पालवी धरत असते, भात पोटरीस येत असतं आणि याच काळात शेतामध्ये उंदरांचा उपद्रव पण वाढलेला असतो. याच उंदरांपासून शेतीचं रक्षण करणाऱ्या सापाची पूजा नागपंचमीच्या दिवशी केली जाते. नागपंचमीची पूजा करताना लाह्या, दूध, दही, तिरडा, गोमेटा, दुर्वा ह्या अशा प्रकारच्या वस्तू नागदेवतेला अर्पण केल्या जातात. आता ही आमच्या वाडीतली पूजा आहे. राहीने त्या दिवशी शाळेतून आल्यानंतर व्हिडिओ बनवले होते, तर त्यामुळे तुम्हाला आणि मलासुद्धा बघायला मिळत आहेत.
शलीधर इथे हे लावते.
चप्पल.
माझी निरंजन आणलंय पण तर लावलं नाही, ते सांगणार.
आपल्या छत्र्या इथं आहेत. ती बाहेरची आहे.
मनीषा आला.
ती गेली पुजून.
होय का?
चहा ठेवाय गेली.
तिथंच लावूया ना.
तिथंच लावा हो आऱ्यात लावा.
तिथं करा, इथं लावतो.
शलीधर इथे हे लाव.
माझी निरंजन आणलंय पण तर लावलं नाही, ते सांगणार.
यानंतर वाडीतल्या सगळ्या बायका आमच्याच घरी चहा पाण्यासाठी जमल्या. आपल्या सणांची खासियतच हीच असते की एकमेकांपासून लांब गेलेले, निसर्गापासून लांब गेलेली माणसं या निमित्तानं एकत्र येतील, आपल्या सुखदुःखांची देवाणघेवाण करतील, विचारांची देवाणघेवाण होईल आणि अशा प्रकारे छान पद्धतीने सण साजरे केले जातील की पुढच्या पिढीलासुद्धा त्याचा आदर्श देता येईल. इथे हा रुद्र आहे. नागपंचमीच्या पूजेमध्ये मुलग्यांचं काहीच काम नसतं, पण तरी पण आमच्या वाडीतली छोटी मुलं येतात. त्यांना ह्या गोष्टीचं कौतुक असतं की नंतर सगळेजण एकत्र बसून चहा पितील आणि त्यांना पण तो घेता येईल.
या व्हिडिओचं सगळं क्रेडिट आपल्या राहीला जातं. तिला जसं समजलं, जसं कळलं, तिच्या बालसुलभ बुद्धीला जसं पटलं तसे व्हिडिओ, तशा क्लिप्स तिने रेकॉर्ड केल्या आणि त्या या व्हिडिओमधून मी तुमच्यासमोर सादर केल्या. व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटू परवाच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.